पाहणी केलेली आहे, घटनास्थळाची पाहणी, काय सांगाल?
मला असं वाटतं की अ, जी घडलेली दुर्घटना आहे ती दुर्भाग्यपूर्ण आहे. या दुर्घटनेत आमचा एक उपशाखाध्यक्ष, त्याची बायको आणि एक वर्षाची मुलगी यांचं निधन झालेलं आहे. आणि अ, ज्यावेळेला ही घटना घडली त्यावेळेला आमच्या इथे सगळेच महाराष्ट्र सैनिक दिनेश आहिरेपासून, कारण बरोबर त्या भिंतीला लागूनच आमची मनसेची शाखा आहे, त्या शाखेने खूप मदत केली. पोलीस प्रशासन आणि प्रशासन यायच्या आधी आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी जवळजवळ चाळीस लोकांना त्यावेळेला बाहेर काढलं होतं. आणि आमच्याकडनं जी अ, अ, प्राथमिक अ, गरज होती ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या शाखाध्यक्षांनी केलेली आहे. जवळजवळ मागचे दोन दिवस झाले आमचे लोक घरी गेलेली नाही आहेत. त्यांना जेवणाची व्यवस्था असेल, त्यांचं सामान बाहेर काढणं असेल, या सगळ्या गोष्टी आमच्या महाराष्ट्र सैनिकांकडनं इथनं केल्या जात आहेत. आमच्या दिनेश अहिरे असतील, आमच्या इथले स्थानिक शाखाध्यक्ष असतील, आमचा विनोद मोरे असतील, सगळीजण, सगळी टीम इथे प्रचंड मेहनत करते.
सर, इथे शासनाने पाच लाखाची आर्थिक मदत आणि म्हाडाच्या घरामध्ये तात्पुरत्या स्वरूपात शिफ्ट करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
पाच लाखाची मदत कोणाला देणार? प्रत्येक घराला. मृत अहो, माणसं मेल्यावर कसली मदत करताय हो? जिवंत असताना तुम्ही कधी बघायला येत नाही, मेल्याच्या नंतर तुम्हाला आठवण येते, अरे इथे माणसं मेली आणि चला आता जाऊया. खरं माझी मागणी अशी आहे की तुम्ही त्या बिल्डरला अरेस्ट केलं, बरोबर आहे, चांगलं केलं. तुम्ही जागा मालकीला अरेस्ट केलं, बरोबर आहे. त्यावेळेला जे अधिकारी होते ना त्यांना पण अरेस्ट करा, कारण हे सगळं वाढलंय ना त्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे. त्यावेळेचा आयुक्त कोण होता त्याला अरेस्ट करा, त्यावेळेचा इथला वॉर्ड अधिकारी कोण होता त्याला अरेस्ट करा, त्यावेळेला इथं अतिक्रमणचा हेड कोण होता त्याला पण अरेस्ट करा. या सगळ्यांना ज्या दिवशी तुम्ही अरेस्ट कराल ना त्या दिवशी पुढची सिस्टीम बदलणार आहे. जागा मालक आणि बिल्डर हे दोघंच दोषी आहेत का? डोळे मिटणारे ते अधिकारी कुठे आहेत मग? त्या सर्व अधिकाऱ्यांना देखील अरेस्ट करावं याची आमची मागणी. आणि अरेस्ट जर झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विरोधात तीव्र आंदोलन करेल, एवढं नक्की.